परत एकदा तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. अगदी साधी, सिंपल आणि सोपी अशी एक भाजी बनवली आहे. भाजी म्हणू शकता किंवा चटणी म्हणू शकता, काहीही म्हणू शकता. बनवायला अतिशय सोपी आणि खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी लागते. अगदी साध्या सिंपल ज्वारीच्या भाकरीसोबतही खाल्ली तरी अगदी पोटभर जेवण झाल्यासारखे वाटते. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होते. पूर्ण थाळी 10 मिनिटात तयार होते. भाजी बनवायला 5 मिनिटं पुरेसे झाले. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, वाटीभर डिंगऱ्या, अर्धी वाटी वाटाणे आणि अर्धी वाटी सुकट घेतलं आहे. सुकट आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. बाकीच्या पदार्थांचं काय करायचं हे पुढे सांगणारच आहे. बाजारातून 2 मुळे आणले होते. या मुळ्यांना खूप छान अशी भाजी होती, हिरवीगार अशी, म्हणून मी ती थोडीशी कट करून घेतली. 2 मुळ्यांचीच भाजी कट करून घेतली आहे. सोबत एक कांदा आणि एक टोमॅटोही कट करून घेतला आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल गरम करायसाठी ठेवलं आहे. लहान मुलांसाठी थोड्याशा पापड्या तळून घेतल्या आहेत. पापड्या तळून झाल्या की गरम गरम तेलामध्ये चिरून घेतलेला कांदा ॲड केला आहे. मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता आणि मोठ्याच आकाराचा टोमॅटोही कट करून घेतला होता. कांदा आणि टोमॅटो दोन्ही आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी फोडणी जी आपली आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. फोडणी छान परतली गेली की यामध्ये हलक्याशा थोड्याशा कट करून घेतलेल्या डिंगऱ्या आणि वाटाणे टाकायचे आहेत. जे आपल्याकडे मोठे मोठे वाटाणे असतात ते नाही टाकायचे, अगदी छोटे छोटे काही वाटाणे बारीक बारीक असतात ते टाकायचे आहेत आणि कोवळ्या कोवळ्या डिंगऱ्या असतात त्या टाकायच्या आहेत. त्यानंतर ही भाजी जी चिरून घेतली होती तिला मी छान स्वच्छ धुवून घेतली आहे. अशी ही मुळ्याची भाजी फेकून न देता तिचा मस्त असा वापर करायचा. खूप छान आणि खूप टेस्टी अशी लागते. भाजी टाकल्यानंतर अर्धा मिनिट तरी छान हलवून घ्यायचं आहे. हलकंसं यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे भाजीला थोडंसं पाणी सुटतं. जे आपण मिरची आणि लसूण घेतला होता तो मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे. साधारणपणे 2 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती सर्व भाजी जी आहे ती व्यवस्थित एकजीव करून हलवून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर यावरती झाकण ठेवायचं आहे, साधारणपणे 1 ते 2 मिनिटासाठी. तोपर्यंत तव्यावरती सुकट थोडंसं भाजून घ्यायचं आहे. सुकट अगदी ऑप्शनल आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त नाही खाल्लं तरीही चालतं, पण थोडीशी हलकीशी भाजीला टेस्ट यावी म्हणून मी हे बनवत आहे. आता छान आपली मुळ्याची जी भाजी आहे ती मस्त अशी शिजत आलेली आहे. साधारणपणे 80% एवढी भाजी शिजलेली आहे. परत एकदा झाकण खोलून भाजी मस्त अशी हलवून घ्यायची आहे. अगदी 2 ते 5 मिनिटांमध्ये होणारा हा पदार्थ आहे. खूप जास्त असा वेळ लागत नाही. कोवळ्या कोवळ्या भाज्या वापरल्यामुळे अगदी झटपट होतो आणि खायला खूप टेस्टी असं लागतं. भाजून घेतलेलं सुकट यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्हाला जर सुकट ॲड नसेल करायचं तरीही चालेल.
नुसत्या भाज्या जरी बनवून घेतल्या तरीही चालतं, पण हलकीशी जरा नॉनव्हेजची टेस्ट यावी म्हणून मी हे सुकट यामध्ये ॲड केलं आहे. सुकट ॲड केल्यानंतर 2 मिनटं मस्त असं परतून घ्यायचं आहे. सुकट चवीला थोडंसं खारट असतं. आता ठेचा जो आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. 3 ते 4 मिरच्या आणि 3 ते 4 लसूण पाकळ्याचा आपण ठेचा तयार करून घेतला होता, तो यामध्ये वरून ॲड करायचा आहे. म्हणजे भाजी जरा झणझणीत आणि चटकदार अशी लागते, म्हणून ठेचा जो आहे तो वरून ॲड करायचा आहे. 1 मिनिटभर फक्त हलवायचा आहे आणि गरमागरम अशी आपली ही झटपटीत आणि अतिशय कोवळी लुसलुशीत असणाऱ्या या भाजींपासून अगदी चटकदार मस्त खमंग अशी भाजी तयार होते. ज्वारीच्या कुरकुरीत भाकरीसोबत मस्त लागते. गॅसवरती कुठलीही भाकरी कुरकुरीत कशी बनवायची ते मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. गरमागरम भाकरी बनवून घ्यायची आहे आणि गरमागरम ही भाजी भाकरीसोबत सर्व करायची आहे. सोबतच पापड्या किंवा कांदा घेतला तर झक्कास बेत होतो. अगदी 10 मिनिटांमध्ये खमंग आणि टेस्टी ही भाजी तयार होते. सुकट भाजण्यासाठी तवा गरम केला असतानाच एक भाकरी टाकून घ्यायची आहे आणि मस्त असं जेवण करून घ्यायचं आहे. तर मग मला सांगायला विसरू नका ही रेसिपी कशी वाटली. नक्की एकदा बनवून पहा. मुळ्याची भाजी नाहीतरी आपण फेकूनच देतो, तिचा काहीतरी वापर झालाच पाहिजे. तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सुकट स्किप केले तरीही चालते. अगदी साधी सिंपल ठेचा घालून जरी भाजी केली तरी अगदी खमंग आणि टेस्टी होते. मुळा आणि डिंगऱ्या वगैरे असे कवळे कवळे पदार्थ घातल्यानंतर भाजीला थोडीशी जास्त टेस्ट येते, म्हणून मी यामध्ये हे पदार्थ ॲड केले होते आणि कुरकुरीत मस्त अशी ही थाळी खायला छान अशी लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.